Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सरचे स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात Vishwa twenty four news, हर पल आपके साथ. महाराजा चक्रवती यशवंतराजे होळकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर संस्थापक अध्यक्ष शेखर बगाळे, संदीप कांबळे, डी डी पांढरे, करण राजे गगाळे, बिरा बिराप्पा बंडगर, विशाल पाटील, विलास पाटील, राधाकृष्ण पाटील, मनीषाताई वा वाघमोडे, व्यंकटेश कुलकर्णी, सिद्धू भुज पुजारे, अमोल बापू कराडे, सचिन पडळकर, मल्हारी बंडगर, राजू चोरमुरे, नंदकुमार कांबळे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा, आमच्या चॅनलला पुढे वाढवा. Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
आज महाराजा यशवंतराव होळकर मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सोलापुरात प्रथमच या ठिकाणी महामंडळाच्या वतीनं जयंती उत्सव साजरी करण्यात आली. स्वराज्याच्या उभारणीमध्ये महत्त्वाचा वाटा असणारे असे महाराजे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनंतर पहिला राज्याभिषेक केला, स्वतःचा वैदिक पद्धतीनं राज्याभिषेक करणारा एक मनगटाच्या ताकदीच्या जोरावर या राजाला या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी, त्यांना मानाचा मुजरा करण्यासाठी या जयंती उत्सवाच्या माध्यमातून सलग अठरा वेळा त्यांचा इतिहास जो काय आहे हा भारत देशासाठी तसं जगाला एक क्रांतिकारी असा देश महाराजांचा इतिहास आहे. त्यामध्ये या ठिकाणी महाराज यशवंतराव होळकरांनी पहिल्यांदा इंग्रजांच्या विरुद्ध जी काही तलवार पहिल्यांदा उगारण्याचं काम जर कोणाला केलं असेल तर ते आद्य आद्य क्रांतिकारी असे महाराजा यशवंतराव होळकर. त्यांच्या जयंतीच्या सर्व भारतवर्षाला शुभेच्छा देतो आणि त्यांचा विचार या ठिकाणी सोलापूरच्या धर्तीमध्ये रुजावा या यासाठी आम्ही तन मन धनानं सर्व समाज बांधव या ठिकाणी प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी जयंतीच्या माध्यमातून एक विचार या समाज बांधवाच्या वतीनं या महानगरपालिकेला आम्ही आवाहन करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या राजाचं या ठिकाणी सोलापुरामध्ये एक मुख्य ठिकाणी स्मारक व्हावं अशी या ठिकाणी मागणी आम्ही व्यक्त करतो आणि सर्व जगाला, भारतवर्षाला आम्ही जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय मल्हार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.